कुठे आहे पाय बरं.
पायाला गोणी बोललो मी, पाया लागू बोललो मी.
मग पाया लागू बोलला.
नाही हो, पाया लागू लागू बुवा असं.
बरं बरं, म्हणजे माझ्या पायाला लागतो.
हा
बरं, काय हरकत नाही. काय तुझ्या ड्युटीवर येण्याचा टाइम काय?
हा आठ वाजता.
आठ वाजता.
हा साडेआठ.
आता टाइम काय झाला? साडेआठ.
हा
मग तू काय करत होता?
मी त्याला मोठं कारण आहे.
हा, त्याला मोठं कारण आहे.
हा राजकारण आहे.
काय कारण आहे? त्याला राजकारण आहे.
हा विनाकारण आहे.
काय राजकारण आहे? विनाकारण आहे.
हा हा मोठं कसकारण आहे.
काय विनाकारण आहे? काय विनाकारण आहे?
देवा मारामारी करू नका.
हा, माझ्या हाती ती कसं राहून जाईल हो. हा हा हा, काय झालं?
देवा माझी बायको लागी गया तो परत.
लागू दे ना मग.
तुम्ही मला माहिती आहे तिकडली कशी इकडे काढ राहणार.
हा मग
देवा माझी बायको
हा, देवा तुझी बायको.
तुम्ही का तुम्ही नका वाहो.
मग नाही ना, करीले ना, करीले ना.
हा नका हो नका. आणि अशी इच्छा तुम्ही जा मग.
का रे,
हो
तुला उशीर का झाला?
अहो मी तेच सांगेल तुला. मग माझ्या बायकोने चहाचा ग्लास दिला मला, कप
हा सांग ना मग. चहाचा कप दिला.
टेबलावरती ठेवला, तिथं पेपर पडलेला होता.
हा, पेपर पडलेला होता,
तो पेपर हातात धरला.
हातात धरला.
पहिलीच बातमी, साकूर गावामध्ये गणपती बाप्पा दूध पितोय म्हणे.
पहिलीच बातमी, साकूर गावामध्ये गणपती बाप्पा दूध पितो.
हा
बर, मग
अहो मी ते चहा प्यायचं सोडलं ना डायरेक्ट.
सोडून दिलं.
बाहेर आलो डेअरीवरती, चार पाच लिटर दूध घेऊन घेतलं.
डेरीवरती गेला, चार पाच लिटर दूध घेतलं.
हा गेलो ना पळत पळत गणपतीच्या मंदिरामध्ये.
मग रे मंदिरामध्ये गेला.
हा ठेवलं ना गणपती बाप्पाच्या पुढं, दरवाजा मागे लावून लपून बसलो.
मग रे हा हा,
गणपती आता दूध पिल तेव्हा दूध पिल, कुठं प्यायचा.
प्यायचा नाही. मग रे
आला ना राग मला.
राग आला.
अरे गण्या तुम्हाला दूध पित नाही म्हटलं.
गण्या तुझा दूध
माझं नाही हो, मी आणलेलं दूध.
मग तू आणलेलं दूध. बर,
दूध पित नाही म्हटलं.
हा, बादली उचलली.
उचललं रागी रागी बादली, जाऊ म्हणतं घराकडे.
हा,
काढले सोड गणपती बाप्पाने लांब लचक त्या दुधामध्येच सारे खाली पिऊन गेला हो.
लांब लोक सोड काढली दुधामध्येच. हा, दूध पिऊन गेला.
मग झाला खुश माझ्यावरती.
तुझ्यावर खुश झाला,
हा, माझ्यावर खुश झाला.
तुझ्यावर खुश झाला.
मग काय बोलला?
काय बोलला?
माग बेटा, तुला काय मागायचंय? अहो तुम्ही नाही बोलले मी, तुम्ही कसा मला पोऱ्या होतस
मग मी पोऱ्या हो का तुला? पहिल्या बायको मग पोऱ्या,
द्या तुम्ही इच्छा.
अजून म्हणे इच्छा
आज खरंच मग बायको का जशी मला गायच दी कवा येऊन गेला असती आज.
देवालाच पाहिजे, आणायला बी पाहिजे. का रे? मग काय झालं?
कुठून गेलो होतो आपण?
गणपती बापानं खुश झाला.
हा, खुश झाला माझ्यावरती, मला मांडीवरती बसवलं.
हा, डायरेक्ट पाडीवरती बसवलं.
हा, मला म्हणे माग तुला काय मागायचंय.
मग रे? हा,
मग मी काय मागितलं?
काय मागितलं?
गाडी.
हा
अर एवढा भिकारी नाही मी. बंगला.
हा हा, किरकोळ गोष्टी.
हा, अरे किरकोळ गोष्टी आहेत आपला. पण मी काय मागितलं?
काय मागितलं?
म्हटलं देवा देवा तुम्हाला द्यायचंच आहे ना म्हटलं, तर मला आहे ना म्हटलं गोंधळाला जाण्यासाठी एक बुलेट घेऊन द्या म्हटलं,
हा हा, गोंधळाला जाण्यासाठी एक बुलत घेऊन मग
एक बुलेट घेऊन द्या म्हटलं. गणपती बाप्पा काय बोलला मला?
काय बोलला?
येडा आहे म्हणतो,
हा बरोबर. मग हा
तुला जर बुलेट दिली असती म्हणे माझ्या माय घाला मी उंदरावरती फुल असता का म्हणे.
का रे? बरोबर आहे ना मग.
हा, तुम्ही का ते खरं वाटलं का?
हा मग
ते रात्री स्वप्न पडलं होतं ते.
हा का?
हा हा
काय रे? बरोबर आहे. तुला स्वप्न पडलं.
हा,
हा, ते स्वप्नामुळे तुला उशीर झाला.
उशीर झाला.
पण दोन नंबर कुठे?
कुठे?
जाय बोलून आण, बोलून आण, जाय ना मग बोलून आण.
हा, जा ना बोलून आणा मग, जा ना मग तुम्ही बोलून आणा.
मला उरपट काल सांगतो, जा बोलून आण.
अरे दोन नंबर
अरे कची करू शिणगार नवरा म्हातारा बैल तरणे, कची करू शिणगार नवरा म्हातारा बैल तरणे. अरे कची करू शिणगार नवरा म्हातारा बैल तरणे, कची करू शिणगार.
साडे हो आप्पा,
काय
साडे पगार जाईल म्हणे पगार शंभर शंभर दोन नोटा दिल्या.
कारभारी बदलले जाना मला पावडर लालिया, कारभारी बदलले जाना मला पावडर लालिया.
कारभारी बदलले जाना मला पावडर लाली आला. कारभारी बदलले जाना मला पावडर लाली.
अरे बाप्पा. हो दादा.
अरे सोडी दे तुमची चाल, नाचू नका परत माझा. सोडी दे तुमची चाल, नाचू नका परत माझा.
अरे जोडी दे झोपी तुझी चाल, नाचू नका भारत माझा. जोडी दे झोपी तुझी चाल, नाचू नका भारत माझा.
अरे सोडी दे तुमची चाल, नाचू नका परत माझा. सोडी दे तुमची चाल, नाचू नका परत माझा.
बाप्पा अरे.
थांब रे भाऊ, चहा वेळ नाही रे, थांब रे.